तर मित्रांनो तुम्ही बघा, आज मी तिनं आल्यापासनं कधी बाजार मी मी काय कामाला जाऊ अथवा ना जाऊ, मी काय का करना, तिकडं दहा लोकांकडं भिका मागाना, पण तिला काय कमी केलं नाही बरं का. आज मला बरं वाटत नव्हतं, खूप आजारी पडलो होतो मी आज, आणि मला काही खाऊ पण वाटत नव्हतं ना काहीच नाही. मग त्यावेळेस दवाखान्यात तिनं दवाखान्याचा बिल पे केला माझा, दोनशे रुपये बिल झालेला. सलाईन लावा म्हणत होते, पण मी काय बोललो डॉक्टरांना, पहिलं इंजेक्शन आणि गोळ्या द्या, फरक पडलं तर ठीक आहे, नाही तर बघू म्हटलं. आणि खरं तर खणखणीत आहे आता मी, फरक पण पडलाय. तर तिनं त्या दिवशी तिकडून येताना काय तिच्या पप्पांनी तिला पैसे दिलेले होते, तर तिनं ते बिल पे केलं, दोनशे रुपये तिनं दिलं. मी डॉक्टरांकडे जात पण नव्हतो किंवा बोलवत पण नव्हतं. तिनं म्हटले की बोलवा डॉक्टरांना, मी देतो, तुझं तोंड इकडं करा, असं कॅमेराकडं बघ, अशी तोंड लपवूच नको आता पलीकडं, तू तोंडा करूच नको. मग तिनं दोनशे रुपये दिले, बरं ठीक आहे दिले. मग माझ्याकडं नव्हते हे तिला पण माहीत होतं. मग तिनं काय म्हटली की आज इथं बाजार भरतोय आमच्या शेजार गावामध्ये. मग तिनं म्हटलं पाचशे रुपये दिले माझ्याकडं की बाजार थोडंफार घेऊन या. मग गेलो मी आणि माझ्याकडं काही बाबा ॲडजस्टमेंट केली तिथं, समजा कोणाकडं मागितलं असेल मी किंवा काय केलं असेल. सध्याला कामं वगैरे नाही आहेत चालू ना, आता होतील ते तिला पण माहिती आहे की सध्याला कामं नाही आहेत. तर शांत होऊच नको पूजा तू, हां, आणि गालातल्या गालात आणि मनातल्या मनात हसू पण नको, सगळं समजतंय तुझं मला. तर तिनं पाचशे रुपये दिले, त्यातनं आणलं मी शेंगदाणा एक किलो, शाबू एक किलो, तेल पुडा एक आणला. आम्ही पुडा कधी आणत नसतोय, पंधरा किलोचा डायरेक्ट डब्बा आणत असतोय कधी पण. तिनं ज्या वेळेस आलती त्यावेळेसच आणलेला डब्बा उडालाय तेलाचा आमचा, ते कसं उडालं ते तिलाच माहीत. मग तेलपुडा आणला, ही आपली पॅराशूटची तेलाची, आणि लेकरांसाठी खायला शेव, पुन्हा लाडू, बालुशाही, पाव किलो भजे, आणि पुन्हा एक माळवा आपला भाजीपाला एक चार पाच दिवस दोन चार दिवस जाईल एवढा आणला. पुन्हा केळी आणली, पुन्हा मासे आणले आपले ओले सुपर मासे, ते होते कसं एकशे साठ रुपये किलो. तर मला सांगा एवढा पाचशेतच आला असेल काय बरं, येईल का एवढा पाचशेतच? ते खायचं लेकरांचंच एकशे वीस रुपयाचा आहे, आणि पुन्हा ते शेंगदाणाच शंभर रुपयानं किलो होता, मासं एकशे साठ न होते, कांदे तीस न होते, भाजीपाला आणलाय, मिरच्या आणल्यात, क- सर्व काही, ते कोबू फ्लावर आणलाय, वांगे आणले, टमाटे आणलेत, कोथिंबीर आणल्या, पाचशे झाला असेल काय? तरी पण मला म्हणती सांगा बरं हिशोब सांगा म्हणती, हिशोब घेती काय तू माझ्याकडनं? हा, आ म्हणजे कमिशन खाल्लंय म्हणते मला त्यातून. पाचशे रुपयात आज आणखीन काय काय करायचं होतं बरं? शेताची खरेदी करू का? आ खरेदी करू? आ एक एकर बरं शेत घेऊ का त्या पाचशे मध्ये? उरल्यात अजून त्यातून. तुला बोलायला अक्कल ग. मीठ पुडा आणला, किती काय काय आणलंय. पुन्हा तो नंबर वन साबण हाय, अजून काय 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 आणलंय. तरी पण काय काय आणलं ग त्रिशा तुला खायला? शाबू पण आणला, बरोबर की नाही? पाचशेत होते नाही होत का नाही? एवढं पाचशेत येतंय कुठं? नाही येत का नाही? नाही येत. हा मग तुझी मम्मी कशी म्हणते त्यातला हिशोब द्या मला, म्हणते त्यातून आणखीन तुम्ही काही ठेवले असतील की.
थांब थांब.
ठेवलेत, दाखवू काय तुला? त्या खरंच ठेवले मी पाचशे मधून अजून उरलेत माझ्याकडं. देऊ का तुला? शंभर रुपये उरले ठेव. त्या पाचशेतून हे शंभर रुपये उरले, देऊ का? काय बोलती तू सरक, अजून हात करते. बोल की जरा.
सरक.
हा व्हिडिओत बोल जरा सगळ्यांना हाय हॅलो कर मनाच बोल की.
बोल.
का बोलत नाही? हा तिच्याकडं तिच्याकडं होते ते पैसे संपले ना, मग त्यामुळं आता मी आताच नाही म्हणत, कधी पण आईला मी यांच्यासाठी केवढं काय करतोय. माझ्या जीवाला मी आज गोळी आणून खात नव्हतो, तिनं म्हटल्यावरतीच डॉक्टरांना बोलवलंय मी. आणि ते माझा दवाखाना आणि आज बाजाराला पाचशे रुपये दिलं तिनं, त्यालाच घोकायली. आणि तुम्ही म्हणताय तिला मोबाईल घेऊन घे दादा, कुठं काय आता काय मग कुठं काय डाका फिका मारू काय <laughs> तिला मोबाईल घेऊन देण्यासाठी?
मी काय म्हणाली काय डाका मारत नाही.
हा मग कशी म्हणती मोबाईल घेऊन द्या म्हणून? हा
हक्कानं मागायली काय?
कसला हक्क ते
हा कसला हक्क?
हाय ते माझ्याकडं. ते लोकांचे पैसे आहेत का? त्या पैसे मागितल्यामुळं मी आजारी पडलो. सारखं ते भांडण कुटाणं जे आपल्याला पटत नाही, त्यामुळं मी आपला आजारी पडलोय त्या टेन्शननं. ते पाटी टोपलं ते कसं ठेवलंय बरं पूजा तू? तुला पटायला लागलंय का ते?
लेकर आल्या आल्या देवत होते, मी काय पटणार नाही.
नाही पण व्हिडिओत पण आता बघणाऱ्यांना काय वाटतंय की बाबा किती घाण टाकलंय, कसं केलंय म्हणून म्हणत नाहीत का बरं? हा स्वच्छ ठेवायचं कधी पण. स्वच्छता घराच्या अंगणा, घरात कोण जाऊन बघत नसते बाबा आतमध्ये किती छान आहे ते, बाहेर अंगण किती स्वच्छ आहे ते बघत असतात. बायांना काय काम असतंय बरं? लक्ष्मी कशी टिकवायची हे बायाच्या हातात असते. स्वच्छ झाडून वगैरे व्यवस्थित ठेवला ठेवायला हवं. ते तिथं पाणी सांडलंय पूर्ण त्या बॉटलमधला, तो पाणी तिथं असं असा साचलाय. म्हणजे तू काय करती ग नुसतं काम पण नाही ना सध्याला, घरीच आहोत, मग तेवढं पण नाही करता येत. हे मासे ते तिकडं ठेव, नेईल ह्याला मांजर.
हो, फ्रीजमध्ये ठेवती तर नेऊन. फ्रीजला पण काय झालं काय माहीत, अचानकच फ्रीज आमचा कुल व्हायना, म्हणजे थंड व्हायना त्यामध्ये. अचानकच त्याचा कोटला गोळा उठला त्याला. गेल्या वर्षी याच दिवसात फ्रीजचं काम केलं आम्ही, हो ना का? कॉम्प्रेसर कधी केलं तर चेंज? ज्वारीच्या नंतर की ज्वारीच्या आधी?
जेवारीच्या नंतर.
ज्वारीचं संपल्यानंतर.
हा.
मग आणखीन त्याची डेट असेल मला तर वाटते गॅरंटीची. माशाची भाजी मग जरा तिखट तिखटच बनव पूजा. औ माझी भाची आहे बरं का ही, तिनं आलती आमच्या जवळच असती ती, म्हणजे बहिणीतच राहते, लय लांब नाही. आमचा आर्यन कसा सायकल खेळतोय बघा. दहा बारा पडत्यात पण उठत्यात पण खेळत्यात पण. याच्या आधी रोहनना शिकलाय. रोहनची हाईट कमी असून पण त्यानं पहिला शिकला होता.
कीर्ती म्हण काय
पण त्याला काय झालं की त्या पोरानं मागं अशी सायकल हलवली की तो पडला खाली, मग गुडघ्याला दुकान वगैरे झाले. जर आजच्या व्हिडिओत तुझा आवाजच निघाना, सगळे म्हणतात वहिनी का नाही बोलली, का नाही बोलली. बोल की सगळ्या ताईंना बोल, ताईंना म्हणावं काय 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 ताई अहो पाचशे रुपयात शेत खरेदी करतोय म्हणावं.
बोल ना.
पाचशे रुपयात शेत, पाचशे तुझ्या पप्पाने एवढा बाजार आणला होता काय? होय का? तो पहिला पूजा तू इथलं झाडून काढ बरं. ते स उसन तीन खायचं असेल ना कधी पण लेकरांना सांगायचं तिकडं बसून खावा म्हणायचं, लांब. समजतंय तुला? हा कसं दिसायलंय ते? आपण व्हिडिओ बनवतोय आज, आपल्याला महाराष्ट्रातून कित्येक तर लोक आपले व्हिडिओ बघतात, मग ते तसं असणं चांगलं वाटतंय काय? आणि उद्यापासून साडी घालत जा, व्हिडिओ पुरतच नाही बरं का, समजलं? व्हिडिओ पुरतच नाही. त्रिशा आत्याला हाय कर, चल ये पण लाडू दे की आत्याला खायला. संपला नाही का आता तुझ्यापाशी? नाही. आत्याला म्हणावं पापड देती, दे की आत्याला, खा म्हणावं, खा का खावा आत्या, काका, मामा. कल्याणचा काका, तो कल्याणचा काका बघतोय. कल्याणच्या काकाशी बोलती बोलती. तुला बोल म्हटलं की ते मोबाईल मागते डायरेक्ट. फोनमध्ये वगैरे बोलती ना आपल्या दादाशी ती, तिला वाटलं फोनच आलाय. आई उद्यापासून साडी घाल बरं का. ओय madam, O O miss miss Pooja, Missus Pooja, Missus ती मला एवढंच म्हणायचं होतं. पस्तावली बरं का ती पण, तिनं पण विचार केला असेल बाबा पाचशे रुपयात <laughs> काय काय आणणार आहे. आता काय ना काय केलंच असेल की मी हं? केलं आता काय केलं ते आपल्या कोणाला सांगून उपयोग आहे का? चला जाऊ द्या, भेटू मग उद्या दुसऱ्या एका व्हिडिओत. व्हिडिओ लांबच जात्यात आधीच तर, बोलत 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 लांबलं लांबच जात आहे. लाईटीचं खूप काही आम्हाला यावर्षी लय झोल भेटलाय. चल मी चाललोय हा, मासं तो कीर्तीजवळ आहे, बनव झालं की हाक दे. आपलं घर छोटंसं, त्यातनं पण एक रूम जी आहे ना ती इकडली बंद दरवाजा दिसतोय ती, त्यात एक भाऊ राहतोय आणि मी पलीकडं उघडा आहे त्यात. जाऊ द्या.